हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे सगळेजण मला लाईव्हवर तुमचं घर दाखवा, घर दाखवा म्हणत होते, म्हणून मी आज घरचं व्हिडिओ काढत आहे. आणि हा माझं घर नाही, म्हणजे खुद घर नाही, भाड्यानं राहतो आम्ही इथं. तर तुम्हाला पहिल्यांदा मी घरासमोर कसं दिसतंय, परिसर कसा आहे ते दाखवते आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट घरचं पुढचं दाखवते आणि डायरेक्ट घरामध्ये एंट्री करते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला मी दाखवते घरासमोरचं परिसर. चला. का हो का, हा आहे सीताफळचं झाड आणि इकडं गेट आहे आणि हा बाहेर जायचा रस्ता हो का. आणि इथं तुळशी लावलेला आहे मी. एवढंसं म्हणजे छोटीशी होती, एवढी होती आणि केवढं मोठं झालं आहे बघा तुळशी हो का. तर हा आहे माझं बाहेरचं घराचं लुक हो का. असं आहे लुक. आणि इथं वरती जायचं आहे, जिने आहे, इकडं तुळशी हो का. आणि तर चला तुम्हाला घरामध्ये दाखवते हो का. सौम्य फिरत आहे हो का. असं आहे घरचं लुक माझं, आतलं असं दिसतंय बघा हो का. म्हणजे इकडं खिडकीमध्ये थोडं म्हणजे फाईल, श्रीचं पाटी आणि पेन्सिल वगैरे, डस्टर वगैरे काही काही थोडं गबळ पडलेलं आहे खिडकीमध्ये का हो का. असं लुक दिसतंय बघा. आणि इकडं श्री सौम्यासाठी हा पोस्टर लावलेला आहे प्राण्यांचं. आणि इकडं पण खुर्ची वगैरे, कपडे वगैरे पडलेत, म्हणजे कपाट वगैरे आणलेला नाही ना आम्ही, म्हणून सगळं गबाळ खाली पडलेला आहे. आणि हा जात आहे आत हो का. असं दिसतंय किचन हो का. कडपा वगैरे आहे. आणि इकडं देऊळ मंदिर थोडाच छोटीशी आहे मंदिर का. श्री पण फिरतोय. आणि इकडं बाहेर जायचं अजून एक दुसरा दरवाजा आहे. इकडं म्हणजे स्थानघर म्हणजे आंघोळ करायचं नाणी इकडं आहे हो का. असं आहे बघा याची लुक बघू शकता तुम्ही. आणि चला तुम्हाला दुसरं दरवाजाचं बाहेरचं लुक दाखवते. हा माझं किचन, छोटीशी किचन आहे का. अजून एकदा बघा.
का इकडं हो का, हे आहे भांडी धुनी करायचं नाणी जागा.
ನಮ್ಮದ್ ನೋಡಲಿ.
इकडचं असं लुक येत आहे बघा. बाहेर जायचं रस्ता, इकड इकडचं पण येत आहे रस्ता बाहेर जाण्यासाठी. हा आहे माझं छोटीशी घर बघा. गबाळ खूप आहे का. अजून एकदा तुम्हाला बाहेरचं दाखवते. तुम्ही म्हणसाल बाथरूम कुठं आहे? बाथरूम इकडं आहे हो का, त्या तिथं बाथरूम बाहेर आहे. हा आहे बाहेरचं लुक माझं घम घरासमोर. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.